ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी अखिल भारतीय शेतकरी साहित्य संमेलनातून राजकारण्यांना खडेबोल सुनावलेत. आमच्या पिकाला तिजोरी नसते, शेतकऱ्यांच्या पिकाला एक रास्त भाव आहे तो द्या, या पलीकडे काय मागणं मागितलंय? आता हे सरकार ऐकत नसेल तर सरकार कोणतं आणायचं ते ठरवा, शेतकऱ्यांनी आता जागं व्हा असं आवाहन नाना पाटेकर यांनी केलंय.
तांदळाचा भाव, गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे. का नाही करत? ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो, आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरी, पण पन्नास टक्के सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं, दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून.